बातमी येते डोंबिवलीतून. डोंबिवलीतल्या एमआयडीसी स्फोट झालाय. स्फोटामुळे परिसरातील इमारतीमधील खिडकींच्या खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. स्फोटानंतर आग, परिसरात धुराचे लोट पसरलेले आहेत. तर डोंबिवलीतल्या एमआयडीसीत स्फोट झाल्याची बातमी आता समोर येते. स्फोटानंतर आग तर परिसरात धुराचे लोट पसरलेले आहे. स्फोटामुळे परिसरातल्या इमारतीमधील खिडकींच्या खिडक्यांच्या काचा फुटल्याचीही माहिती समोर येते. या कशामुळे लागली हे याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, डोंबिवलीतल्या एमआयडीसीतील एमआयडीसीत स्फोट झालेला आहे, या संदर्भात काही तपशील आणि या स्फोटामागचं कारण काय आहे?
प्रज्ञा, खरं तर दीड वाजता हा एक स्फोट झालेला आहे. एका केमिकल फॅक्टरीचा बॉयलरचा स्फोट झाल्याचं प्राथमिक माहिती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजूबाजूचा जो परिसर आहे यातल्या नागरिकांना याचा धोका पोहोचलेला आहे.
जी
मोठ्या प्रमाणात इथे आता पोलीस फाटा आलेला आहे. त्यानंतर मी आता पाहतोय की या सगळ्या अँब्युलन्स इथे आलेल्या आहेत. जीवितहानी, मोठी जीवितहानी झालेली असं कळत आहे. कारण की ज्या पद्धतीने आता नेमका स्फोट का घडला याचं कारण अद्याप तरी अस्पष्ट असलं तरी केमिकल फॅक्टरी असं समजतंय आणि त्याचा बॉयलरचा स्फोट झालेला आहे. याआधी सुद्धा या असे ज्या कंपनीच्या स्फोट वगैरे झाले होते त्यामुळे डोंबिवली नेहमी प्रकाश झोतात राहिलेले आहे.
जी
परंतु अशा प्रकारे जर ह्या होत असेल तर प्रशासनाने ढिसाळ कारभारामुळे असं होतंय का, किंवा ज्या पद्धतीने हे जे कारखाने आहेत याच्यातून जी दक्षता घेतली पाहिजे ती घेतली जात नाही का, हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे.
जी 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 किशोर, आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशामक दलाच्या किती गाड्या तिथे पोहोचलेल्या आहेत?
अग्निशामक दलाच्या गाड्या इथं आलेल्या आहेत. अग्निशामक दलाच्या तर्फे प्रश्न आग जी आहे ती विझवण्याचा पूर्ण प्रयत्न होतोय, परंतु आग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ती अजून आटोक्यात आलेली नाही. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.